नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आता काल तो व्हिडिओ माझ्या बघण्यामध्ये आला होता आणि संजय शिरसाट साहेब स्वतःच्या घरामध्ये तिथं रूममध्ये बसलेले आहेत आणि तिथं बॅग बाजूला आहे, त्या बॅगमध्ये जो पैसा आहे तो क्लिअर कट त्या ठिकाणी दिसतो आहे. माझी इतकीच अपेक्षा राहील की इतका पैसा त्यांच्याकडे आला कसा, याची सरकारने त्यानिमित्ताने याची दखल घेतली पाहिजे. आणि इतका पैसा कुठून आला, काय आला, कोणाचा पैसा होता, काय होता. जर एखाद्या कोणाहीकडे जर थोडाफार जरी अधिकची जर आपल्याला संपत्ती आढळली तर आपण तात्काळ त्याच्यावर कारवाई करतो. तर माझी अशी अपेक्षा आहे की जो न्याय सर्वसामान्यांना आहे तोच न्याय एखाद्या मंत्र्यालासुद्धा असावा. आणि क्लिअर कट जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं आहे की प्रचंड म्हणजे पैशाची बॅग ठेवून त्या ठिकाणी आहे, तर त्या सर्व याचासुद्धा हा पैसा कुठून आला, काय आला, याची सरकारने गंभीर दखल घेतली पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि या सर्व प्रकरणाची चौकशीसुद्धा झाली पाहिजे. नाही, अतिशय असंवेदनशील असं सरकार आहे हा माझा पहिला आरोप आहे. आणि ज्या पद्धतीनं संजय गायकवाडांनी त्या कॅन्टीनमध्ये मारहाण केली, वास्तविक पाहता लोकप्रतिनिधी म्हणून आम्हालासुद्धा त्या गोष्टीचं लाज त्यानिमित्तानं वाटते. आणि अशा कृतीमुळं आमच्याकडं पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोनसुद्धा हा त्यानिमित्तानं अतिशय वाईट होऊन राहिलेला आहे. म्हणजे कृती एकाची असते परंतु त्याचा भोगाव सर्वांना लागतो. त्यामुळं आमचीसुद्धा संजय गायकवाडांच्या या कृतीमुळं लोकांमध्ये राहून काम करत असताना आमचीसुद्धा प्रतिमा त्यानिमित्तानं डागाळल्या जाते. आणि इतकं असतानासुद्धा ज्या पद्धतीनं मारहाण केली, ज्या पद्धतीनं भुक्क्या मारल्या, जसं की बॉक्सिंगमध्ये ज्या आपण भुक्क्या मारतो तशा भुक्क्या मारण्याचं काम त्या ठिकाणी करत होतो. आणि असं असताना फक्त NC matter जर त्या ठिकाणी होत असेल तर मला वाटतं गृह खातं हे माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेतली पाहिजे आणि संजय गायकवाडावर त्यानिमित्तानं गुन्हे दाखल केले पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. नाही, आज 15 तारखेला आमची बैठक माननीय पवारसाहेबांनी बोलवली होती आणि जयंत पाटील साहेबांच्या ऑफिसमधून सुद्धा मला 2-3 दिवसापूर्वी कॉल होता की बैठक अशी अशी आहे, परंतु आज हे आताच होतं म्हणजे बैठकीमध्ये असताना कदाचित त्यावेळी ही डेव्हलपमेंट असेल ही. 15 तारखेला आता पवारसाहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते मुंबईला आणि साहेब आता पुढं काय निर्णय घेतील पक्ष संघटनेच्या संदर्भामध्ये. समर्थच्या जयंत पाटील साहेबसुद्धा अतिशय समर्थपणे त्यांनी राष्ट्रवादीची बाजू त्यानिमित्तानं सांभाळली आणि पुढच्या काळामध्ये निश्चितच आता एक बदल काही वर्षानंतर करणं अपेक्षित असतो, त्या अनुषंगानं तो बदल केला असं मी समजतो आणि पुढच्या काळामध्ये नवीन नेतृत्वाला त्यानिमित्तानं संधी भेटेल अशी अपेक्षा करतो.
आर्वी शहरातला
सेंट्रलचे जे ज्या योजना आहेत त्यांच्या आपण त्याच्यामध्ये फॉलोअप घेतो आणि याच्यामध्ये आज प्रामुख्यानं नॅशनल हायवेचे जे आपले रस्ते आहेत मतदारसंघातले, त्याची जी दुरावस्था आज मतदारसंघामध्ये होताना आपल्याला पाहायला भेटते, या दुरावस्थेच्या संदर्भामध्ये स्पेसिफिक मी आज प्रश्न त्यानिमित्तानं उपस्थित केले. आज जर आपण बघितलं, आर्वी पूल वर्धा रस्ता जर तुम्ही घेतला, 200-200 मीटरच्या लांब भेगा रस्त्याला पडलेला आहे, 200-200 मीटरच्या लांब रस्ता. त्यामुळं आणि काही ठिकाणी आपण जर वर्धा हिंगणघाट बघितलं तर ज्या पद्धतीनं गॅप्स रस्त्यामध्ये आलेले आहेत त्याच्यामध्ये मध्यंतरी अपघात झाले, 2-3 जणांचा जीव त्या अपघातामध्ये गेलेला आहे. त्यामुळं डिपार्टमेंटने या सर्व गोष्टीची दखल घेऊन तात्काळ त्याचे रिपेअर्स करावे अशी मी मागणी केली आहे. आणि त्या अनुषंगानं हा जो पिरियड आहे, इतक्या लवकर तर अशा पद्धतीची दुरवस्था होणं रस्त्यांची हे अपेक्षितच नव्हतं, परंतु ती झाली आहे. त्यामुळं संबंधित जे ठेकेदार आहे यांनासुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचं काम त्यानिमित्तानं डिपार्टमेंटच्या माध्यमातून झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांची बैठक मी आर्वीला बोलवलेली आहे, कारण की मध्यंतरी काही दिवसापूर्वी आर्वीमध्ये एक अपघात झाला होता आणि त्या अपघातानंतर अतिशय असंतोष लोकांमध्ये त्यावेळेला होता. एक मुलगी त्यावेळेला अपघातामध्ये मरण पावली होती, लायच्या नावाची. आणि मी आज मिटिंगमध्ये हा विषयसुद्धा घेतला आणि संबंधित अधिकाऱ्यांना हे सांगितलं की तात्काळ जर आपण याच्यामध्ये जर वे आऊट काढला नाही, सोल्युशन काढलं नाही आणि एखादा जर अपघात पुन्हा घडला तर आर्वीमध्ये अतिशय स्फोटक परिस्थिती निर्माण होईल, हे आजच्या बैठकीमध्येच मी त्यानिमित्तानं अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. त्यामुळं तात्काळ काही ना काहीतरी मार्ग काढून तो रस्ता पूर्ण करणं गरजेचं आहे, कारण की सर्व शाळा कॉलेजेस जे आहेत आर्वीचे ते त्या मुख्य रस्त्यावर आहे आणि पाऊस पडला की अतिशय छोटे मोठे अपघात होत राहतात, अनेक लोक आता काही फ्रॅक्चर झालेले आहेत. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये तातडीनं तो रस्ता पूर्ण करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की सरकार त्यांचंच आहे, दोन आमदारांचा जर विषय असेल तर समन्वय साधून त्यानिमित्तानं त्यांनी केला पाहिजे. उद्या तर मी स्वतः बैठक घेतोच आहे, उद्या मी अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं आहे, अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्याच्यामध्ये वे आउट काढण्याचा माझा प्रयत्न आहे आणि निश्चितच लवकरात लवकर त्या सर्व याच्यावर आम्ही तोडगा काढू. नाही, आता तसं पाहिलं तर संपूर्ण राज्याचीच आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. संपूर्ण राज्याचीच आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवर आहे. आज अनेक दवाखान्यांमध्ये, तुमच्या सब डिस्ट्रिक्ट रुरल हॉस्पिटलमध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर्स नाही आहे, तिथे गायनेकॉलॉजिस्ट नाही आहे, डिलिव्हरीकरता आम्हाला आर्वीवरनं इथे वर्धेला पाठवावं लागते. ही आमच्या सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलची परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती आमच्याचकडे नाही तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. आज जर आपण बघितलं तर काल त्या वायफळला गेलो होतो PHCला भेट द्यायला, 6-6 महिन्यापासून पेमेंट नाही डॉक्टरांचे. 6-6 महिन्यापासून जर डॉक्टरांचे पेमेंट जर तुम्ही करणार नसाल तर राज्याची आरोग्य व्यवस्था चालणार तरी कशी, हा सुद्धा त्यानिमित्तानं प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे माझी अपेक्षा राहील की आता तुम्ही नवीन नवीन घोषणा करण्यापेक्षा जशी घोषणा तुम्ही आमच्या आर्वी मतदारसंघामध्ये केली की तळेगावला 300 बेडचं हॉस्पिटल आम्ही करू, ही घोषणा मध्यंतरी विधानसभेच्या निवडणुकीच्या पहिले राज्य सरकारकडनं करण्यात आली. आता सध्या त्या परिस्थितीमध्ये त्या 300 बेड हॉस्पिटलचं काय झालं हे तर अजून माहीत नाही. 7 महिने तर जवळपास आता विधानसभेला होऊन राहिले, जवळपास 6 ते 7 महिने. 7 महिन्यापासून त्या 300 बेडेड हॉस्पिटलचं इंचभरसुद्धा फाईल पुढं सरकली की नाही सरकली माहीत नाही. परंतु माझं माननीय आरोग्यमंत्र्यांना मला नम्र विनंती सांगावंसं वाटतं, मला माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्तानं विनंती करावीशी वाटते की नवीन इन्फ्रास्ट्रक्चर, नवीन सर्व हॉस्पिटल्स निर्माण करण्यापेक्षा जे तुमच्याकडे हॉस्पिटल सध्या आहेत तिथं तुमचे नर्सेस नाही, तिथं तुमचं मेडिसिन्स नाही, तिथं डॉक्टर नाही, डॉक्टरांचे पेमेंट नाही, सफाई कर्मचारी नाही. ही जी परिस्थिती आरोग्य व्यवस्थेची संपूर्ण राज्यामध्ये आहे, माझी अपेक्षा आहे की नवीन करण्यापेक्षा हे सध्या तुम्ही पहिले रुळावर आणा आणि हे आणल्यानंतर मग नवीन हॉस्पिटल्स वगैरेचा तुम्ही विचार करा. इथं आमचं महिला स्त्री रुग्णालय आहे वर्धेला, 100 बेडेड हॉस्पिटल या ठिकाणी आपण उभं करून ठेवलं, पण अजूनपर्यंत काहीच चालू झालं नाही तिथं अजून. हे जे आपले विषय आहे, माझी अपेक्षा ही राहील की नवीन करण्यापेक्षा पहिले जुने जे आपण करून ठेवलेले आहे, जिथं आपल्या सुविधा आपण अजूनपर्यंत देऊ शकलो नाही, त्या सुविधा जुन्या याच्यामध्ये आपण द्याव्या आणि नंतर नवीन याचा आपण विचार करावा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.